आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. काँग्रेसच्या प्रचाराचा धुळ्यात जोरदार शुभारंभ. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची जाहीर सभा. धुळे महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आजपासून अधिकृतपणे सुरू झाली असून काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या जाहीर सभेने करण्यात आला. धुळे शहरातील काँग्रेस भवनासमोर आयोजित या जाहीर सभेत काँग्रेसने आपली ताकद दाखवत निवडणूक प्रचाराची पहिली रणशिंग फुंकली. या सभेत बोलताना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केंद्र व राज्य सरकारवर जोरदार टीका करत महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील दुर्लक्ष या मुद्द्यांवर भाजप सरकारला धारेवर धरले. धुळे शहराच्या विकासासाठी सक्षम, प्रामाणिक आणि लोकाभिमुख प्रशासनाची गरज असून ती फक्त काँग्रेसच देऊ शकते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. धुळे महापालिकेत गेल्या काही वर्षात रखडलेली विकास कामे, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि गरीब व मध्यमवर्गीय नागरिकांच्या समस्या काँग्रेसच्या माध्यमातून सोडवण्यात येतील, असे आश्वासन त्यांनी दिले. आगामी महापालिका निवडणूक ही धुळेकरांच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार असल्याचे सांगत नागरिकांनी काँग्रेसला संधी देण्याचे आवाहन त्यांनी केले. या जाहीर सभेला काँग्रेसचे स्थानिक नेते, माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने काँग्रेस समर्थक उपस्थित होते. सभास्थळी घोषणाबाजी आणि पक्षाच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी वातावरण उत्साही केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.